नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर आज आपण तुम्हाला म्हणजे आता हिवाळा पावसाळा लागलाय आणि उन्हाळ्याचे दिवस संपलेले आहे, तर त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे, पक्षीला सर्दी नाही झाली पाहिजे किंवा पक्ष्यांचं पाणी जे पावसाचं पाणी आहे ते आतमध्ये गेलं नाही पाहिजे पक्ष्यांना. तर हा फार्म बघू शकता, याच्या आतमध्ये पाणी गेलं नाही पाहिजे ना आपलं. तर आपण ह्या फार्मचं नियोजन थोडं सांगणार आहे, पाणी कसं जातं किंवा कसं जायला नाही पाहिजे, काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे हे थोडं सांगणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून सांगा की कशा पद्धतीने व्हिडिओ पाहिजे. तर तुम्ही बघू शकता हा आपला 5000 पक्षाचा फार्म आहे. तर ह्या फार्ममध्ये जवळजवळ 5000 पक्षी आहे. तर काय होतं की हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये काय होतं की सर्दीचं प्रमाण होऊ शकतं, मोठ्या प्रमाणात सर्दी येऊ शकते. तर त्यासाठी आपण हे उन्हाळ्याच्या हिशोबाने झाडं लावली होती. तर उन्हाळ्याच्या हिशोबाने जी झाडं लावली होती त्याचा पावसाळ्यामध्ये पण कशा पद्धतीने फायदा होतो हे पण सांगतो तुम्हाला. कारण हे बघू शकता, हे झाड आता ह्या हाईटने वाढेले, तर याचं जे पानं आहे ते बाहेरपर्यंत वाढेले आणि हे आतमध्ये पण वाढेले. उन्हाळ्यात काय होतं की सावली पूर्ण शेडवर पसरते आणि बाहेर पण राहते, म्हणजे ऊन पण आतमध्ये जात नाही आणि शेडला पण सावली होती. आणि पावसाळ्यात काय होतं की हे जे झाड आहेत त्यांनी जे पाऊस येत असतो आपला पूर्ण ह्या साईडने जर पाऊस आला तर हे झाडांना तो अडकतो आणि जास्त प्रमाणात आतमध्ये जात नाही, त्यांनी तूस वल्ल होत नाही. कारण काय होतं की अचानक पावसाची लाट येऊ शकते, पाऊस येऊ शकतो, तर पूर्ण शेडमध्ये पाणी शिरतं, घुसतं. तर त्यांनी काय होतं की पक्ष्यांना सर्दी होऊ शकते, तूस वल्ल होऊ शकतं. आणि तूस जर वल्ल झालं तर पक्ष्यांना म्हणजे बाकीचे पण भरपूर काही तुसाचे जे प्रॉब्लेम असतात ते येतात. त्याच्यामुळं की पक्ष्यांना जर म्हणजे सर्दी वगैरे यायला नाही पाहिजे किंवा इतर प्रॉब्लेम यायला नाही पाहिजे, यासाठी आपण हे झाडाचा उपयोग होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट, जर समजा पाऊस आला तर पाऊस आल्यानंतर आपण काय करतो, हे जे बारदाणे आहेत तर हे बारदाणे आपण ह्या प्रमाणात वरती घेतो आणि परत पुन्हा खाली सोडले जाते. तर याने काय होतं की पूर्ण म्हणजे पाणी आतमध्ये जात नाही आणि पक्ष्यांना पूर्ण पाऊस लागत नाही, त्यांनी सर्दी पण येत नाही आणि बाकीचे पण प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यामुळे ही पण काळजी घेतली पाहिजे की पाणी आतमध्ये जायला कामा नये. तर आणि जे पावसाळ्यात काय होतं की सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत वातावरण असं असतं की सगळं थंड थंड असतं, त्यांनी काय होतं तूस वल्ल होतं. तर तूस जे वल्ल झालं ना, तर वल्ल झाल्यानंतर त्याच्यातून उबदार वास निघतो, खूप मोठ्या प्रमाणात वास तयार होतो आणि तो पक्ष्यांच्या नाकात जाय, कारण त्यांची हाईट असते ह्या लेवलला छोटी असते, तर त्यामुळं त्याच्या नाकात लवकर ते वास जातो. आणि त्याने काय होतं, तूस वल्ल झाल्याने नाकात गेल्यामुळं सर्दी किंवा इतर प्रॉब्लेम बरेचसे ते पक्ष्यांना होतात आणि पक्षी रिझल्ट देत नाही किंवा पाणी म्हणजे पक्षी रिझल्ट देत नाही आणि म्हणजे साईज मोठ्या प्रमाणात होत नाही किंवा साईज वाढत नाही. तर हे सर्दीनं प्रॉब्लेम येऊ शकते. त्याच्यामुळे तो जेवढं आपल्याला कोरडं ठेवता येईल, सुकलेलं ठेवता येईल, तेवढं तिची काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे पाणी जास्त आतमध्ये जाऊन द्यायचं नाही किंवा जर पावसाचे जे बारीक बारीक थेंब असतात ते आतमध्ये गेले नाही पाहिजे. जरी गेले तर तूस खालीवर करून घेणे, रॅकिंग करणे, रॅकिंग केली तर मग भरपूर काही कमी होतं. तर तुम्हाला अशीच काही बरीचशी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलला भेटत असती. आणि आता फक्त सर्दीविषयी सांगितलं, या झाडांविषयी सांगितलं आणि थंडी पावसाळ्याचं काय नियोजन केलं पाहिजे, अजून भरपूर अशी माहिती सांगत राहील. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.